नमस्कार मित्रांनो, तलाठी भरती परिक्षेसाठी असे असतील गणितावरील प्रश्न.
10 पायऱ्या चढली, जेवढ्या पायऱ्या चढली तेवढी फुले तिने प्रत्येक पायरीवरती ठेवली, तर फुलांची एकूण संख्या किती? मंदिराच्या किती पायऱ्या चढली आर्या? 10. जेवढी पायऱ्या चढली तेवढी फुलं तिनं प्रत्येक पायरीवरती ठेवली, म्हणजे एक पायरी चढली एक फुल ठेवलं, 2 पायऱ्या चढली 2 फुलं ठेवली, 3 पायऱ्या चढली 3 फुलं ठेवली, म्हणजे किती पायऱ्या चढली? म्हणजे पायऱ्या चढली किती? 1 ते 10. ती किती पायऱ्या चढली? 1 ते 10. म्हणजे जेवढी पायऱ्या चढली तेवढी फुलं तिनं प्रत्येक पायरीवरती ठेवली. म्हणजेच आपल्याला या गणितामध्ये 1 ते 10 अंकाची काय करायची आहे? बेरीज करायची आहे, बेरीज करायची आहे. म्हणून याचं साधी सोपी आयडिया काय? 1 ते 10 अंकाची बेरीज करायची असेल तर 10 गुणिले 11 छेदस्थानी 2, बे एक बे, बे पंचे 10, 11 पाची 55, म्हणजे तिनं एकूण 55 फुले ठेवली. एका पायरीवरती 1, दुसऱ्या पायरीवरती 2, तिसऱ्या पायरीवरती 3, चौथ्या पायरीवरती 4, म्हणजे अशा 1 ते 10 पायऱ्यावरती तिनं क्रमानं 1 ते 10 फुलं ठेवली. म्हणून एकूण फुलांची संख्या बरोबर काय? 1 ते 10 अंकाची बेरीज, म्हणून काय तर 10 गुणिले 11 छेदस्थानी 2 बरोबर 55, म्हणजे तिनं एकूण 55 फुले ठेवली किंवा फुलांची एकूण संख्या किती आहे? 55. चला तर मुलांनो, समजलं ना हे गणित? पुढील व्हिडिओ पाहूया. चला मुलांनो, हे गणित पाहूया. 1चा घन अधिक 2चा घन अधिक 3चा घन अधिक 4चा घन अधिक 5चा घन अधिक 6चा घन. या पद्धतीचं गणित सोडवत असताना आपण कशा पद्धतीने सोडवतो ते पहा. सर्वप्रथम आपण काय करतो? 1चा घन 1 अधिक 2चा घन 8 अधिक 3चा घन 27. या पद्धतीने आपण काय करतो? 1 ते 6 पर्यंतचे घन काढतो, त्याची बेरीज करतो आणि मग आपण गणित सोडवतो. अशा पद्धतीनं जर आपण गणित सोडवलं तर हे गणित लवकर आपल्याला सुटत नाही, त्याला बराच वेळ लागतो. याची साधी आणि सोपी आयडिया काय आहे ते पहा मुलांनो. या ठिकाणी दिलेला 1चा घन, 2चा घन, 3चा, 4चा, 5चा आणि 6चा घन दिले. याच्यामध्ये पाया कोणती संख्या आहेत? 1 ते 6. तर आपण काय करू, 1 ते 6 अंकाची काय करा, अंकांची बेरीज करा.
1 ते 6 अंकाची बेरीज. 1 ते 6 अंकाची बेरीज किती येते? 21. आणि त्याचा वर्ग करा. 21चा वर्ग किती येतो? 441. म्हणजे ह्या दिलेल्या गणिताचं उत्तर येतं 441. किती सोपी आयडिया आहे. काय केलं पहा, जर क्रमाने येणाऱ्या ज्या संख्या आहेत त्यांचा घन दिलेला असेल, 1 पासून क्रमाने येणाऱ्या संख्येचा घन दिलेला असेल तर त्यांच्या पायांची बेरीज करा. काय करा? पायांची बेरीज करा. पायांची बेरीज करा आणि त्याचा वर्ग करा. बेरीज किती आहे? 21 आणि त्याचा वर्ग किती येतो? 441. म्हणून अशा पद्धतीचं गणित असेल तर त्यांच्या पायांची बेरीज करा आणि त्याचा वर्ग करा. किती आलं उत्तर? 441. चला तर मुलांनो, समजलं नाही गणित, पुढील व्हिडिओ पाहूया. अतिशय सोपं असणारं गणित मुलांनो पहा. हे गणित पहा कशा पद्धतीने आपण सोडवतोय की अशा पद्धतीचं गणित जर दिलं असेल तर मुलं काय करतात, सहजपणे हे गणित सोडवताना या पद्धतीने सोडवतात. 25 भागिले 5 चा 5 अधिक 5 बरोबर किती? हे गणित सोडवताना मुलं या पद्धतीने सोडवतात. पहिल्यांदा यांचा भागाकार किती येतो? 5, चा म्हणजे गुणुले अधिक 5 बरोबर 25 आणि 5 30. हे उत्तर काय आहे? चुकीचं आहे. अशा पद्धतीनं गणित हे आपल्याला सोडवायचं नाही. तर पहा मुलांनो, सर्वप्रथम या दिलेल्या गणितामध्ये चा आहे ना, ह्या चाची किंमत सर्वप्रथम काढा. काय काढा? पहिल्यांदा चाची किंमत काढा. म्हणून हे गणित या पद्धतीने आपल्याला सोडवता येईल की काय, पहिल्यांदा आपण चाची किंमत काढू. म्हणून 25 भागिले चाचा किती, चा म्हणजे काय, गुणुले 5 गुणुले 5 बरोबर किती आलं? 25 अधिक 5 बरोबर किती? मग पुन्हा आपण या ठिकाणी काय सोडवणार आहोत? भागाकार. 25 1 25 अधिक 25 1, पहा मुलांनो, 25 1 25 अधिक किती येतं? 5, म्हणजे 5 आणि 1 6. या गणिताचं उत्तर किती येतं? 6. या पद्धतीनं जर आपण गणित सोडवलं तर त्याचं उत्तर किती येतं? 30. या पद्धतीनं आपल्याला गणित सोडवायचं नाही. सर्वप्रथम आपण चाची किंमत काढू. चाची किंमत केली किती आली? 5 गुणिले 5 बरोबर किती आली? 25. आणि हे 25ला 25 भागिले किती? 25. 25 1 25 आणि अधिक 5, 1 आणि 5 बरोबर किती आलं? 6. या पद्धतीने आपल्याला गणित सोडवावं लागतं. अन्यथा या पद्धतीने जर सोडविलं तर हे गणित काय होतं? चुकतं. चला तर मुलांनो, समजलं ना गणित? पुढील व्हिडिओ पाहूया.
पहा मुलांनो, दिलेलं गणित पहा. वारंवार परीक्षेला विचारलं गेलेलं हे गणित. एका चौरसाचा कर्ण 12 सेंटीमीटर लांबीचा आहे, तर त्या चौरसाचे क्षेत्रफळ किती? अशा पद्धतीचं गणित जर आपल्याला विचारलेलं असेल तर याची साधी सोपी आयडिया काय? चौरसाची बाजू दिल्यानंतर आपल्याला त्याचं क्षेत्रफळ काढता येतं, बरोबर आहे. चौरसाच्या क्षेत्रफळाचं सूत्र काय आहे? बाजूचा वर्ग, म्हणजे बाजू दिल्यानंतर. परंतु चौरसाचा आपल्याला या गणितात काय दिलेलं आहे? कर्ण दिलेलं आहे. काय दिलेलं आहे? कर्ण. याचं क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र आहे की काय? याचं कर्ण जर दिलेलं असेल तर क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र काय आहे? क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र काय येते? 1 छेदस्थानी 2 कर्ण वर्ग. हे एक चौरसाच्या क्षेत्रफळाचं कर्ण दिल्यानंतर क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र. मग या ठिकाणी कर्ण किती दिलाय? म्हणून चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर इथे काय दिलेलं आहे? कर्ण. 1 छेदस्थानी 2 कर्ण वर्ग. किती? कर्ण वर्ग. कर्ण किती दिलेला आहे? 12. 1 छेदस्थानी 2 गुणुले 12चा वर्ग बरोबर 1 छेदस्थानी 2, 12चा वर्ग किती येतो? 144. म्हणून यांनी याला भागा, बे साती 14, बे दोन्ही 4, म्हणून किती आलं? 72 चौरस सेंटीमीटर. म्हणजे चौरसाचा कर्ण 12 सेंटीमीटर असेल तर त्याचं क्षेत्रफळ येतं 72 चौरस सेंटीमीटर. पहा कसं सोडवलं. चौरसाचं क्षेत्रफळाचं सूत्र काढत असताना दोन सूत्र येतात, एक बाजूचा वर्ग आणि दुसरं सूत्र येतं 1 छेदस्थानी 2 कर्णवर्ग. या सूत्राप्रमाणे आपण सोडवलं हे गणित. 1 छेदस्थानी 2 गुणुले 12चा वर्ग, 1 छेदस्थानी 2 गुणुले 12चा वर्ग 144 आणि बरोबर किती आलं उत्तर? 72 चौरस सेंटीमीटर. चला तर मुलांनो, समजलं ना हे गणित? पुढील व्हिडिओ पाहूया. चला मुलांनो, हे देखील गणित पाहूया. तीन संख्या प्रमाणात असून त्यांची अंत्यपदे 5 व 45 आहेत, तर मध्यपद कोणते? हे गणित सोडवताना आपल्याला एक सूत्र माहीत आहे. मध्यपदाचा वर्ग बरोबर अंत्यपद पदांचा गुणाकार, अंत्यपदांचा गुणाकार. मध्यपद कोणतं आहे माहीत नाही, म्हणून ते आपण मांडलं एक्स, एक्सचा वर्ग. अंत्यपद कोणतं आहेत? 5 आणि 45, 5 गुणिले 45. म्हणून गणित सोडवताना आपण काय करतो की काय, एक्सचा वर्ग या दोन्हीचा गुणाकार किती येतो? 225. म्हणून एक्स बरोबर वर्गमुळामध्ये 225, म्हणून एक्स बरोबर किती येतं? 15. म्हणून या तीन संख्या प्रमाणात असेल तर त्याचं मध्यपद हे किती येईल? 15 येईल. समजलं मुलांनो? चला तर मुलांनो पुढील व्हिडिओ पाहूया. चला तर मुलांनो हे गणित पाहूया. 50 ही संख्या 25च्या किती टक्के आहे? 50 ही संख्या 25च्या किती टक्के आहे? पहा, 50 ही संख्या 25च्या बरोबर 50 छेदस्थानी 25 गुणुले 100, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस दोन्ही 50 बरोबर 100 गुणिले 2 बरोबर किती? 200. म्हणजे 50 ही संख्या 25च्या 200% आहे. पहा मुलांनो, हे गणित कसं सोडवलंय. 50 ही संख्या 25च्या किती टक्के आहे, म्हणजे शेकडा किती आहे विचारलं, म्हणून 50 छेदस्थानी 25 गुणिले 100, 100 गुणिले 2 बरोबर 200, म्हणून ही संख्या 200% आहे. चला तर मुलांनो पुढील व्हिडिओ पाहूया.
पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.